ताज्या बातम्यांसाठी nashik24news YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. nashik महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये shivsena शिंदे गटाचा प्रचाराचा जोर वाढला असून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी nashik शहरातील शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शहर परिसरात मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. याप्रसंगी रॅलीमध्ये सर्व उमेदवारांनी सहभाग घेऊन जोरदार शक्ती प्रदर्शन केले. तसेच प्रभाग 2 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे आणि रामभाऊ मधुकर जाधव यांचा देखील मानूर गावात प्रचाराचा जोर वाढला असून गावातील नागरिकांनी शिवसेनेलाच मतदान करण्याचे आश्वासन देऊन विकासासाठी भाऊसाहेब निमसे आणि रामभाऊ जाधव यांना निवडून आणू अशी देखील प्रतिक्रिया दिली. याप्रसंगी धनू निमसे, योगेश निमसे, सचिन पठारे, दीपक पवार, किरण निमसे, काशीनाथ निमसे, दीपक सूर्यवंशी, संदीप निमसे आणि मांजर गावातील महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांच्या रॅलीला चांगला प्रतिसाद भेटतोय महिलांचा. ते काम करतील या हिशोबाने एकदम सगळ्या बहिणींना हे झालेलं आहे. आलं लक्षात? रस्ते, पाणी, लाईट वगैरे हे सगळे गार्डन वगैरे बी करणार आहे. आता नवीन माणूस, नवीन इतिहास आणि धनुष्यबाण यांची निशाणी आहे. सगळ्यांनी एक नंबर बटन दाबून आपला प्रतिसाद चांगला द्यावा, भाऊंना निवडून आणावा, हीच आमची इच्छा आहे.
प्रभाग क्रमांक 2 भागातील भाऊसाहेब निमसे यांना नवीन उमेदवार असून सगळ्यांनी चांगला प्रतिसाद द्या आणि बहुमताने प्रचंड मतांनी विजयी करा, ही लाडक्या बहिणींची आणि सगळ्या बहिणींना आणि भावांना आग्रहाचं निमंत्रण समजा किंवा वोटिंग करा सगळ्यांनी, हीच अपेक्षा आहे. आणि यांना बहुमताने निवडून द्या. सगळ्या प्रभागाचे हे प्रभुत्व, यांचे प्रभुत्व नेतृत्व खूप छान आहे, व्यक्तित्व बहुत खूप प्रभावी आहे. तरी पण तुम्ही सगळ्यांनी यांना बहुमताने निवडून द्या, हीच बहिणींची अपेक्षा आहे.
तुम्ही पूर्ण एक राऊंड मारून घ्या आणि बघा की हे गाव नगरपालिकेत आहे का. म्हणजे नगरपालिकेत गाव असून सुद्धा एकदम ग्रामपंचायतीपेक्षा एकदम म्हणजे वेगळं वाटतंय. आणि गेल्या 20 वर्षामध्ये आम्ही म्हणजे संडास बाथरूमचा प्रश्न असू द्या किंवा एक आदिवासी समाज मंदिराचा प्रश्न असू द्या, हे आत्तापर्यंत आम्ही सांगून पण जे पण आत्तापर्यंत आले त्यांनी कोणीच केलेलं नाही. पण आता आम्ही शिवसेनेचा म्हणजे आम्हाला एक त्यांच्यावर विश्वास आहे आणि आम्ही त्यांना या टायमाला संधी देऊन त्यांनी संधी दिल्यानंतर आमच्या या गावाचा एकदम व्यवस्थित विकास केला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. नाही, धनुष्यबाण तर आम्ही चालवणारच आहे.
गावामध्ये जवळ नांदूरगाव, मानूरगाव ह्या गावामध्ये जवळजवळ नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून आले, परंतु आमच्या गावाचा जो विकास तो आम्ही भाऊसाहेब भाऊ निमसे यांच्या माध्यमातून आम्हाला करायचा आहे. त्यांना इलेक्शन लढायचं सुद्धा नव्हतं, पण आम्ही त्यांना सगळ्यांनी फोर्स केला का भाऊ तुम्ही यावेळेस उभे राहा. कारण भाऊ जरी इलेक्शनला उभे नव्हते तरी सुद्धा कुठल्या पण गोरगरीब राहो, कुठल्या कोविडच्या विषयामध्ये राहो किंवा भाऊंना अर्ध्या रात्री आम्ही फोन केला तर भाऊ म्हणत बोल भाऊ काय काम आहे, भाऊंचा फोन कायमस्वरूपी चालूच राहतो. त्याच्यामुळं ह्या 2026ला nashik महानगरपालिका याच्यावर आम्हाला आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधून भाऊसाहेब भाऊ निमसे यांचा दणदणीत विजय करायचा आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण आणि फक्त धनुष्यबाण आम्ही तेच चालवणार आहे. आम्हाला आमच्या गावातला विकास म्हणजेच भाऊसाहेब भाऊ निमसे यांनाच आम्हाला प्रचंड मतांनी निवडून आणायचं आहे.